पाणी टंचाई हा एक गंभीर समस्येचा विषय बनला आहे. आपण दैनंदिन वापरात दात घासताना, भांडी धुताना किंवा अंघोळ करताना पाणी तसेच उघडे ठेवून जातो. त्यामुळे पाण्याचा खूप मोठा अपव्यय होतो. या प्रकल्पात मुख्य उद्दिष्ट आहे स्वयंचलित तंत्रज्ञानाचा वापर करून घरगुती पाण्याची बचत करणे. म्हणजे जितकं आवश्यक तितकंच पाणी वापरलं जाईल आणि बाकीचं पाणी वाचवलं जाईल. प्रकल्पाची संकल्पना आणि कार्यपद्धती अशी आहे की आमचा प्रकल्प सेन्सर आधारित स्वयंचलित नळ नियंत्रण प्रणालीद्वारे चालला जातो. यासाठी आम्ही एक IR sensor वापरणार आहे. IR सेन्सरची रेंज ही 3 सेंटीमीटर ते 30 सेंटीमीटर अशी असते. त्यामुळे जेव्हा आपण पाण्याच्या नळाखाली हात वगैरे धुवू तेव्हा तो तो हाताला सेन्स करून नळ चालू होईल. आपण जेव्हा हात बाजूला काढू तेव्हा तो नळ आपोआप बंद होईल. तर या IR सेन्सरला कंट्रोल करण्यासाठी आपण इथे आर्डिनो वापरणार आहे. तर आर्डिनो हा एक कंट्रोलर आहे आणि आपण आर्डिनो ऐवजी दुसरा कोणताही मायक्रो कंट्रोलर वापरू शकतो. आणि अशा प्रकारे पाणी फक्त आवश्यकतेपुरतंच वापरलं जाईल आणि पाण्याचा अपव्यय टाळला जातो. ठीक आहे. तर आम्ही या प्रकल्पात वापरलेले काही घटक आहेत, जसे की IR sensor, Arduino किंवा micro controller, power supply. Power supply आपल्याला 5 व्होल्ट किंवा 12 व्होल्टसुद्धा देता येईल. LED indicator, प्रणाली कार्यरत आहे की नाही हे दाखवण्यासाठी आपण LED indicator वापरू शकतो. तर ह्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: स्वयंचलित पाणी नियंत्रण प्रणाली, पाण्याचा 40 ते 60% अपव्यय थांबवणे, हात न लावता वापर, स्वच्छ आणि सुरक्षित, वीज कमी चालवणारे, स्वस्त आणि कोणत्याही नळाला बसवता येईल असे. फायदे: घरगुती पाण्याची बचत होते, स्वच्छतेत सुधारणा होते, वीज आणि पाण्याचे दोन्ही संतुलन होते, पर्यावरणपूरक आणि टिकाऊ उपाय आहे. उपयोगाचे क्षेत्र: घरातील स्वयंपाकघर आणि बाथरूम, शाळा, हॉस्पिटल, ऑफिससारख्या सार्वजनिक ठिकाणी, हॉटेल्स, रेस्टॉरंट या ठिकाणी आपण हे यूज करू शकतो. नवनीयता आणि भविष्यातील सुधारणा. या प्रकल्पातील सेन्सर तंत्रज्ञान आणि मायक्रोकंट्रोलरचा संगम करून पाणी वाचवणारी, वापरण्यास सुलभ आणि कमी खर्चिक प्रणाली तयार होते. भविष्यात सुधारणा करून मोबाईल वापरून पाण्याचे नियंत्रण करणे, सौर ऊर्जेवर चालणारे मॉडेल तयार करणे असे आपण ह्यात सुधारणा करू शकतो. निष्कर्ष: घरगुती स्मार्ट वॉटर सेव्हर हे एक पर्यावरणपूरक, स्वयंचलित आणि वापरण्यासाठी सुलभ असे यंत्र आहे. जर हे प्रत्येक घरी बसवले तर पाणी संवर्धनात मोठा हातभार लागेल आणि भविष्यात पाणी टंचाईची समस्या काही प्रमाणात सोडवता येईल. धन्यवाद.